मुंबईत लोकसभा जागांसाठी महायुतीचा नवा फॉर्म्युला ठरल्याची माहिती समोर येते. भाजप मुंबईत 4 जागांवर तर शिंदे गट 2 जागांवर लढणार आहे. भाजपकडून 4 लोकसभा मतदारसंघांमधून उमेदवार उतरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. उत्तर मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, उत्तर मध्य मुंबईसह भाजप दक्षिण मुंबईचीही जागा लढवणार आहे. दक्षिण मुंबईसाठी इच्छुक असलेल्या मिलिंद देवरा यांनी नुकताच शिंदे गटात प्रवेश केलाय. मात्र आता भाजप दक्षिण मुंबईची जागा लढणार असल्यानं देवरांचं काय होणार याची चर्चा सुरू आहे. दरम्यान मुंबईत शिंदे गटाचे उमेदवार भाजप चिन्हावर लढतील असा दावा राऊतांनी केलाय.
तर आतापर्यंत लोकसभेच्या जागा होत्या मुंबईच्या, त्या युतीमध्ये भाजप 3 आणि शिवसेना 3 अशा वाटप व्हायचं. मात्र आता भाजप 4 जागेवर लढवणार आहे आणि शिवसेना आहे एकनाथ शिंदेची, त्यांना 2च जागा मुंबईतून देणार आहे.
ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर,
शिवसेनेच्या
ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकतोय.
शर्मिला ठाकरे.
मुळात ही शिवसेना नाहीच आहे, मुळात ही शिवसेना नाहीच आहे, बरं का. हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे. ही शिवसेना कशी असू शकेल? शिवसेना इथे आहे, आम्ही 23 जागा लढतोय, ज्या आधी सुद्धा लढत होतो, आताही लढू.